11/8/25 रोजी रात्री बघा ती फुटेज मध्ये दिसतंय ती गाडी फुटलेली आहे की नाही. चोळकवाडी टोल नाक्यावरचा हा फुटेज आहे.
आणि
बघा हा फुटेज, बघा बघा हा माणूस
चालवायला भंडारेच बसलेलं आहे.
बघा. सर्व तुम्हाला या ठिकाणी या प्रकरणाचा रिस्सा सलोखा या ठिकाणी मी करून दाखवतो.
घुलेवाडीमध्ये जे घडलं ते एका दिवसात घडलेलं नाही, त्यामध्ये अगोदरच प्लॅनिंग चाललेलं होतं. आरोप केला की त्यांची गाडी फोडून काढली, त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हा कोण भंडारे? हा भंडारे नेमका कसं नाटक करतोय, कोणाचं तरी हत्यार कसं तो बनलाय आणि हत्यार बनून या तालुक्याचं नुकसान करायचंय. हे फक्त तालुक्याचं नाही, लक्षात ठेवा, हे महाराष्ट्राचं सुद्धा करायचा प्रयत्न आहे त्यांचा. इथं सुरुवात इथे ही. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगेल की तुम्ही थोडं व्हिडिओ शांततेनं पहा. आता थोडं तुम्ही सगळे स्क्रीन लावलेत ना,
पण खरं प्रकरणाची वस्तुस्थिती काय आहे हे समजून सांगण्याच्या उद्देशाने या ठिकाणी हा डॉक्टर कोल्हे तुमच्या समोर उभा आहे. जेव्हा हे प्रकरण घडलं तेव्हा महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांनी एकाकी प्रतिक्रिया दिली. त्या प्रतिक्रिया या ठिकाणी मी स्क्रीनवर दाखवण्याची विनंती करतो.
त्याला विरोध केला, त्यांच्या काही गाडीवरती नुकसान करण्याचं काम,
त्यांच्या गाडीची मोडतोड करणार असेल.
काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर एक अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला.
बाळासाहेब थोरात, तुम्हाला ठणकावून सांगतोय, महाराष्ट्रातल्या कोणत्याही कीर्तनकाराला जर कोणी धमकी देण्याचा प्रयत्न केला किंवा हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर गाठ तुषार भोसलेशी आहे, लक्षात ठेवा.
तर बाळासाहेब थोरात, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागलं.
याची जी वस्तुस्थिती आहे ती आपल्यासमोर मांडण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. पहिला आरोप आपल्यावर करण्यात आला, संग्राम भंडारीची गाडी फोडण्यात आली, काचा फोडण्यात आल्या. आम्ही आता तुम्हाला जे फुटेज दाखवणार आहेत ते सर्व फुटेज अधिकृत आहेत. पोलिसांना माझी विनंती आहे की हे फुटेज तुम्ही या ठिकाणी कधीही बघू शकता, कुठूनही मिळू शकता. निलेश गायकवाड यांच्या पत्नी जे आहेत ते ॲडव्होकेट प्रियंका गायकवाड यांनी हे फुटेज माहितीच्या अधिकारातून या ठिकाणी अवेलेबल केलेले आहे. आम्ही मागील 5 दिवसांचा या ठिकाणी फुटेज तपासून मागितले. 10 ऑगस्ट, 11 ऑगस्ट, 17 ऑगस्ट या दरम्यान ही गाडी कुठं होती हे फुटेज सगळे स्क्रीनवर दाखवण्याची मी विनंती करतो.
हे बघा, 16 तारखेला घटना आहे, ही 10 तारखेचं फुटेज आहे आपल्या टोल नाक्याचं.
10/8 रात्री 1 वाजता, MS 17 GS 2856 Sangram Suhas भंडारेंची गाडी 10 वाजता संगमनेर टोल नाक्यावर रात्री 1 वाजता होती.
10 तारखेला 1 वाजून रात्री 1 वाजता कशाला आलता घरी हा?
आणि बघा त्या गाडीची नुकसान झालेली अगोदरच तुम्हाला दिसते. 10 तारखेच्या या फुटेज मध्ये दिसतंय की संग्राम याची भंडारेची गाडी आधीच फुटलेली होती.
की गाडीचा अगोदर फुटलेलं आहे ते.
11 तारखेचा फुटेज पण तुम्हाला दिसेल.
Sangamner ला आली, Sangamner ला आली.
Sangamner ला आली.
पुढं आता दिसत.
त्यानंतर 11/8/25 रोजी रात्री बघा ती फुटेज मध्ये दिसतंय ती गाडी फुटलेली आहे की नाही. चोळकवाडी टोल नाक्यावरचा हा फुटेज आहे.
आणि
बघा हा फुटेज, बघा बघा हा माणूस
चालवायला भंडारेच बसला लय.
बघा. सर्व तुम्हाला या ठिकाणी या प्रकरणाचा रिस्सा सलोखा या ठिकाणी मी करून दाखवतो. 11 ऑगस्ट रोजी हिवरगाव पावसा टोल नाक्यावर हे फुटेज आहे. स्वतः महाराज गाडी चालवतोय बघा.
अरे कसा, अरे याला महाराज कशाला म्हणता रे?
नथुराम नथुरामची औलाद. बघा हे फुटेज दिसती का गाडी तुम्हाला? 11 वाजता बघा या नालायकांनी आपल्या लोकांना गुंतवण्यासाठी कसे आरोप करून आपल्या सर्वसाधारण लोकांना या प्रकरणात गुंतवलेलं आहे. हा फुटेज या ठिकाणी सर्व जनतेसमोर मी दाखवित आहे.
आणि परत कशी जाती? परत जात, हा पुढे जाते ना, परत जाते.
परत या ठिकाणी 16 ऑगस्ट रोजी या ठिकाणी भंडारे महाराज कोणत्या गाडीतून आलेले हे मी तुम्हाला दाखवतो. सॉरी सॉरी सॉरी, आता आपण ओरिजिनल हिंदू धर्माचे पाईक आहे, त्यामुळे आपल्या तोंडातून काही शब्द सुटत नाही.
भंडारे
16 ऑगस्ट रोजी या ठिकाणी फुटेज दिसतंय का तुम्हाला? दिसतंय? हिरव्या रंगाची, निळ्या रंगाची गाडी आहे साहेब, ही कोणची गाडी आहे?
कोणत्या तरी शेतकरी अधिकाऱ्याची आहे, कृषी खात्यातल्या अधिकाऱ्याची आहे. हा हा, कृषी खात्यातला अधिकारी तो घेऊन आलाय.
हो, या 16 तारखेला या ठिकाणी कोणत्या गाडीतून आलेले ते बघा. आरोप काय केलाय? महाराजांची गाडी फोडली. महाराज कोणत्या गाडीतून आलेले 16 तारखेला या फुटेज मध्ये कम्प्लेट तुम्हाला दिसतंय. त्यानंतर बघा पुढे
महाराज चालले.
महाराज चालले बघा बघा महाराज आले एका गाडीतून आणि बसून गेले तिसऱ्याच गाडीतून. दिसलाय तुम्हाला 16 तारखेचा फुटेज? सुपारी बहादर महाराज, ओके हो.
हा,
त्यानंतर तुम्ही हे सगळे फुटेज बघितलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो 11 तारखेचा फुटेज दाखव. 11 तारखेचा, सॉरी 11 तारखेचा झाला, आता 17 तारखेचा एक फुटेज बघा त्याच्यामध्ये.
17 17 17
17 ऑगस्ट रोजी हिवलनाला टोल नाक्यावर हा फुटेज आहे. हे बाई बघितलं ना, हे काय महाराष्ट्र शासन नंबरच्या गाडीमध्ये आलेले आहे महाराज. हे बा नंतर 2856 गाडी आहे मागून.
ते 2856.
फुटलेली गाडी ती पहिलीच होती, ती आता तशीच दिसते. मग आपण कुठे हल्ले केले का? आपण हल्लेखोर आहोत का? आपण फक्त या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे पायक आहोत मित्रांनो. खरा हिंदुत्व आपल्याकडे आहे, कारण आपण कोणत्याही धर्माचा द्वेष करत नाही.
त्याची जी वस्तुस्थिती आहे ती आपल्यासमोर मांडण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. पहिला आरोप आपल्यावर करण्यात आला, संग्राम भंडारेची गाडी फोडण्यात आली, काचा फोडण्यात आल्या. त्यानंतर दुसरा आरोप करण्यात आला, संग्राम भंडारेने कीर्तनामध्ये राजकारणावर काही भाष्य केलं नाही, काही वादग्रस्त बोलला नाही, राज्यघटनेच्या मूलभूत तत्वांना धक्का बसेल असे कोणते वक्तव्य केले नाही. या ठिकाणी तिसरा आरोप करण्यात आला, छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलत असताना बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला, कीर्तनात वारंवार व्यत्यय आणला. त्यानंतर तुम्हाला सांगतो, चौथा आरोप केला, संग्राम भंडारेवर हल्ला झाला, धक्काबुक्की झाली, अतिप्रसंग केला, जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पाचवा आरोप झाला, कर्मचारी पाठवून हल्ला करण्यात आला. आपण या पाचवी आरोप जे आहेत ते विस्ताराने याचं सत्य काय आहे हे जाणून घेणार आहोत. संग्राम भंडारेच्या गाडीचं खरंच हल्ला झाला का? FIR मध्ये नमूद करण्यात आलेली गाडी जी आहे MH 14 GS 2856, या 2856 नंबर मध्येच तुम्हाला सांगतो मर्म आहे.
गाडीचं नंबर नाव लक्षात ठेवा, 2856 नंबरची गाडी.
2856, 28 दुने 56, म्हणजे हा 56 नाखऱ्याचा डबल दोषी बोलणारा माणूस आहे, याच्यावरूनच आपल्याला कळतं. आम्ही आता तुम्हाला जे फुटेज दाखवणार आहेत ते सर्व फुटेज अधिकृत आहेत. पोलिसांना माझी विनंती आहे की हे फुटेज तुम्ही या ठिकाणी कधीही बघू शकता, कुठूनही मिळू शकता. निलेश गायकवाड यांच्या पत्नी जे आहेत ते ॲडव्होकेट प्रियंका गायकवाड यांनी हे फुटेज माहितीच्या अधिकारातून या ठिकाणी अवेलेबल केलेले आहे.